शिर्डी.
तर दिल्लीच्या स्फोटानंतर देशामधल्या अनेक महत्त्वाच्या शहरांमध्ये आता High Alert जारी करण्यात आलाय. याच पार्श्वभूमीवरती Nashik च्या Ramkund परिसरामध्ये देखील यंत्रणा सतर्क झाली आहे आणि Nashik च्या Ramkund, Panchvati, Tapovan या परिसरामध्ये Nashik पोलिसांकडून सुरक्षेच्या दृष्टीनं Ramkund परिसरामध्ये येणाऱ्या वाहनांची तपासणी केली जाते आहे. तर Police Bundobust लावण्यात आलेला आहे. या ठिकाणावरून आढावा घेतला आमचे प्रतिनिधी Shubham Modke यांनी.
काल दिल्लीमध्ये झालेल्या स्फोटानंतर Nashik मध्ये देखील आता Nashik पोलिसांकडनं जे अतिसंवेदनशील स्थळ आहे या ठिकाणी Police Bundobust वाढवण्यात आलेला आहे. मी सध्या Nashik च्या Ramkund परिसरामध्ये आहेत. आपण जर या ठिकाणी पाहिलं तर देशभरातून मोठ्या प्रमाणात जे भाविक आहेत ते या Ramkund असेल, Kalaram Mandir असेल, या Panchvati परिसराला भेट देत असतात आणि या अनुषंगानं सुरक्षेच्या दृष्टीने Nashik पोलिसांकडनं या संपूर्ण गाड्यांची तपासणी केली जात आहे. या प्रत्येक गाडीची तपासणी करून त्यांची चौकशी केली जात आहे. आणि एकूण जर पाहिलं तर Nashik पोलिसांच्या माध्यमातून रामकुंडाकडे जे येणारे वाहनं आहेत त्यांची कसून चौकशी केली जाते, वाहन चालकांची चौकशी केली जाते. या ठिकाणी जर पाहिलं तर या प्रवाशांची या ठिकाणी चौकशी केली जाते. संपूर्ण आजूबाजूचा परिसर पाहिला तर हा अतिसंवेदनशील परिसर आहे. या ठिकाणी Ramkund आहे, त्यासोबत मागच्या बाजूला जर पाहिलं तर या ठिकाणी काळाराम मंदिराकडे जाणारा हा मार्ग आहे. या ठिकाणी या संपूर्ण गाड्यांची तपासणी करून या संपूर्ण वाहन चालकांची देखील चौकशी Nashik पोलिसांच्या माध्यमातून केली जात आहे. या Nashik मधल्या अनेक त्या ठिकाणी जे अतिसंवेदनशील स्थळं आहेत या स्थळांवर मोठ्या प्रमाणामध्ये भाविक त्यासोबत पर्यटक दाखल होत असतात आणि सुरक्षेच्या दृष्टीने Nashik पोलिसांकडून खबरदारी घेतली जात आहे. या संपूर्ण गाड्यांची तपासणी करून हे वाहन चालक देखील त्यांची कागदपत्रांची तपासणी केली जात आहे. या ठिकाणी येणाऱ्या प्रत्येक भाविक त्याच्या सुरक्षेच्या दृष्टीने आता Nashik Police देखील अलर्ट मोडवर आल्याचं आपल्याला एकूणच पाहायला मिळत आहे. कॅमेरामन किरण कटेरेसह Shubham Modke, ABP majha, Nashik.